नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SP education या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपण पोलीस भरतीला 2023 साली जे प्रश्न आले होते त्याचे ॲनालिसिस करणार आहोत, त्याचे ॲनालिसिस करणार आहोत. आजचा आपला पहिला सेशन आहे आणि याच्या पुढच्या सेशन्समध्ये देखील आपण अशाच प्रकारचे प्रश्न ॲनालिसिस करून घेणार आहोत. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? ऑप्शन्स आहेत मूलध्वनी, महाप्राण, संयुक्त व्यंजन की स्वर. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, संयुक्त व्यंजन. क्ष व ज्ञ ही काय आहेत तर संयुक्त व्यंजने आहेत. पुढचा प्रश्न पहा, देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? ऑप्शन्स आहेत स्वरसंधी, विसर्गसंधी, व्यंजन संधी की हलसंधी. पहा, सर्वात आधी आपण काय करूया तर देवालय या शब्दाची फोड करूयात. देवालय या शब्दाची फोड कशी होते तर पहा, देव अधिक आलय. ठीक आहे, पहिल्या शब्दाचा जो शेवटचा वर्ण आहे त्याचा उच्चार आणि दुसऱ्या शब्दाचा जो पहिला वर्ण आहे त्याचा उच्चार आ असा होतो. दोन स्वर एकत्र येऊन जी संधी तयार होते त्याला स्वरसंधी असे म्हणतात. म्हणून या प्रश्नाचे आपले उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, स्वरसंधी. देवालय हा शब्द स्वरसंधीचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणतेही विशेष नाम डॅश डॅश असते. अनेकवचनी, एकवचनी, एक व दोन दोन्ही की यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, एकवचनी. कोणतेही विशेष नाम हे नेहमीच एकवचनी असते. पुढचा प्रश्न पहा, मी गावाला पोहोचलो असेल या वाक्यातील काळ कोणता आहे? साधा भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ. तिसरा जो पर्याय आहे तो आहे अपूर्ण भविष्यकाळ आणि चौथा जो पर्याय आहे तो आहे पूर्ण भूतकाळ. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, पूर्ण भविष्यकाळ. पुढचा प्रश्न पहा, रामाने रावणास मारले या वाक्यातील प्रयोगाचे नाव सांगा. प्रयोग ओळखताना सर्वात आधी काय करायचे तर वाक्यातील कर्ता ओळखायचा. कर्ता ओळखण्याची ट्रिक काय आहे? कर्ता ओळखण्याची ट्रिक काय आहे तर क्रियापदाच्या मूळ धातूला नारा प्रत्यय लावा आणि कोण असा प्रश्न विचारा, तर आपल्याला वाक्यामधील कर्ता मिळून जाईल. आता क्रियापदाचा मूळ धातू काय आहे तर पहा, क्रियापद आहे मारले आणि याचा मूळ धातू कसा शोधायचा तर जो ले प्रत्यय लागलेला आहे तो कट करा. मग कोणता शब्द उरतो तर मार हा शब्द उरतो, तोच आहे आपला मूळ धातू. तो काय आहे आपला मूळ धातू, मूळ धातू आहे मार. ठीक आहे, मग मारणारा कोण आहे? मारणारा राम आहे. मग राम झाला वाक्यातील कर्ता. आता पहा, कर्म ओळखण्याचे देखील सूत्र आहे, ते काय आहे?
तर क्रियापदाच्या मूळ धातूला, क्रियापदाचा मूळ धातू आहे मार, त्याला न्याची प्रत्यय जोडा आणि क्रिया कोणावर घडते, क्रिया कोणावर घडते असा प्रश्न विचारा. तर मारण्याची क्रिया कोणावर घडत आहे? तर रावणावर घडत आहे. मग रावण झाला वाक्यातील कर्म. ठीक आहे. जर कर्त्यानुसार क्रियापद बदलले तर त्याला कर्तरी प्रयोग म्हणायचे. तर आपण काय करूया, कर्ता बदलून पाहूया क्रियापद बदलते का ते. रामाने हा काय आहे आपला वाक्यातील कर्ता आहे, त्याच्याऐवजी मी घेते पोलिसाने. पोलिसाने रावणास मारले. क्रियापद बदलले का? नाही, म्हणजे हे कर्तरी प्रयोग नाही. आता आपण काय करूया, कर्म बदलून पाहूया क्रियापद बदलते का. जर कर्मानुसार क्रियापद बदलले तर ते कर्मणी प्रयोग असते. कर्म आहे रावणास, ठीक आहे, याच्याऐवजी मी घेते चोराला. रामाने चोराला मारले. क्रियापद बदलले का? नाही, म्हणजे हे कर्मणी प्रयोगाचे देखील उदाहरण नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपले कट होते. आता पहा, जर कर्त्यानुसार क्रियापद बदलले नाही आणि कर्मानुसार देखील क्रियापद बदलले नाही म्हणजेच ते काय असणार आहे, तर भावे प्रयोग असणार आहे. ऑप्शन्समध्ये आपल्याला दोन पर्याय दिलेले आहेत, अकर्मक भावे, सकर्मक भावे. मग हे अकर्मक आहे की सकर्मक ते कसे ओळखायचे? तर वाक्यामध्ये जर कर्म दिले असेल तर ते सकर्मक भावे असणार आहे आणि जर वाक्यामध्ये कर्म दिले नसेल तर ते अकर्मक भावे असणार आहे. वाक्यामध्ये कर्म दिले आहे म्हणून हे जे वाक्य आहे ते सकर्मक भावे प्रयोगाचे आहे. मग ऑप्शन क्रमांक 4 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, उंबरठे झिजवणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. ऑप्शन्स आहेत हेलपाटे मारणे, अति कष्ट करणे, अति त्रास देणे, हीन गोष्ट करणे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, हेलपाटे मारणे. उंबरठे झिजवणे म्हणजेच काय, तर हेलपाटे मारणे. पुढचा प्रश्न पहा, यापैकी शुद्ध शब्द ओळखा. परीक्षेमध्ये तुम्हाला शुद्ध शब्द ओळखा असा प्रश्न 1 किंवा 2 गुणांसाठी नेहमीच विचारला जातो. तर ऑप्शन्स काय दिलेत, आशीर्वाद, भूतपिशाच, महत्व, मतितार्थ. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, आशीर्वाद. आशीर्वाद हा काय आहे, शुद्ध शब्द आहे. भूतपिशाच, महत्व आणि मतितार्थ हा शब्द शुद्ध प्रकारे कशा प्रकारे लिहिला जातो ते आपण पाहूया. तर भूतपिशाच कसा लिहिला जातो पहा, भूत पिशाच, ठीक आहे. आणि मतितार्थ हा शुद्ध प्रकारे कसा लिहिला जातो, तर मथितार्थ. आणि महत्व हा शब्द अशा प्रकारे शुद्ध प्रकारे लिहिला जातो. पुढचा प्रश्न पहा, मिलिंद या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द ओळखा.
ऑप्शन्स आहेत भ्रमर, पंकज, अली, भुंगा. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 पंकज. मग हे जे भ्रमर, अली आणि भुंगा हे काय आहेत? तर मिलिंद या शब्दाचेच समानार्थी शब्द आहेत. परंतु पंकज हा शब्द मिलिंद या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आपले करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, तर पहा पंकज या शब्दाचा दुसरा एक अर्थ निघतो, तो म्हणजे काय? तर कमळ. ठीक आहे, पंकजाचा समानार्थी शब्द काय आहे? कमळ असा आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया, इतिश्री करणे म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत पराकाष्ठा करणे, आरंभ करणे, खूप कष्ट करणे, शेवट करणे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 शेवट करणे. इतिश्री करणे म्हणजेच काय? शेवट करणे. आणि जर तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला की इतिश्री करणे याचा उलट अर्थी शब्द काय होतो, तर इतिश्री करणे याचा उलट अर्थी शब्द होतो आरंभ करणे किंवा ओनामा करणे. ठीक आहे, आरंभ किंवा ओनामा करणे. पुढचा प्रश्न पहा, हे मेघ तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यातील अलंकार ओळखा. ऑप्शन्स आहेत श्लेष अलंकार, यमक अलंकार, रूपक अलंकार की अनुप्रास अलंकार. तर पहा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 श्लेष अलंकार. आता श्लेष अलंकार कशाला म्हणतात? जेव्हा एखादा शब्द वाक्यामध्ये दोन भिन्न अर्थाने वापरला गेला असेल तेव्हा त्याला श्लेष अलंकार असे म्हणतात. तर या वाक्यामध्ये असा कोणता शब्द आहे जो दोन अर्थाने वापरला गेला आहे? तर तो शब्द आहे जीवन. जीवन या शब्दाचे दोन अर्थ निघतात. पहिला जो अर्थ आहे तो आहे पाणी आणि दुसरा अर्थ आहे आयुष्य. अशा प्रकारे हा जो वाक्य आहे तो श्लेष अलंकाराचा आहे. ठीक आहे, हे मेघ तू सर्वांना जीवन देतोस हे श्लेष अलंकाराचे वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी अनेक वचनी शब्द कोणता? सासू, कन्या, पोळी यापैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 कन्या. कन्या हे काय आहे? अनेक वचनी शब्द आहे. सासू हे काय आहे? तर एकवचनी शब्द आहे, एकवचनी शब्द आहे. आणि पोळी हे देखील एकवचनी शब्द आहे. सासू या शब्दाचे जर आपण अनेक वचनी रूप केले तर काय होते? सासूचे होते सासवा आणि पोळीचे अनेक वचनी रूप होते पोळ्या. ठीक आहे, या प्रश्नाचं आपले योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 कन्या. पुढचा प्रश्न पहा, गिरीश या शब्दाचा अचूक विग्रह कोणता? परीक्षेमध्ये तुम्हाला पहा शब्दाचा कधी विग्रह विचारतील तर कधी संधी विचारतील. तर गिरीश या शब्दाचा अचूक विग्रह कोणता होतो? तर ऑप्शन क्रमांक 2 गिरी अधिक ईश. तसेच पहा या शब्दाची संधी काय होते ते पण आपण पाहूया. तर पहा गिरीश या शब्दाचा विग्रह कसा होतो?
तर गिरी अधिक ईश. आता संधी कशी ओळखायची? तर पहिल्या शब्दाचा जो शेवटचा वर्ण आहे त्याचं उच्चारस्थान काय आहे? तर ऱ्हस्व ई आहे. आणि दुसऱ्या शब्दाचा जो पहिला वर्ण आहे त्याचं उच्चारस्थान दीर्घ ई आहे. दोन स्वर एकत्र येऊन जी नवीन संधी तयार होते त्याला स्वरसंधी असे म्हणतात. म्हणजेच गिरीश हा शब्द स्वरसंधीचे उदाहरण आहे. गिरीश हा शब्द स्वरसंधीचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न पाहूया. शब्दांच्या खालील जातींपैकी अविकारी जात ओळखा. ऑप्शन्स आहेत क्रियापद, क्रियाविशेषण, नाम की सर्वनाम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, क्रियाविशेषण. क्रियाविशेषण अव्यय हे काय आहे? तर अविकारी जात आहे. परीक्षेमध्ये पहा तुम्हाला शब्दांच्या एकूण जाती किती असतात हा देखील प्रश्न विचारला जातो. शब्दांच्या जाती किती असतात? तर शब्दांच्या एकूण 8 जाती असतात. ठीक आहे. आणि या शब्दांच्या जातीचे 2 प्रकार पडतात. पहिला जो प्रकार आहे तो आहे विकारी जात आणि दुसरा प्रकार आहे अविकारी जात. ठीक आहे. या विकारी जातीचे 4 उपप्रकार पडतात. ते कोणते? पहिला आहे नाम, दुसरा आहे विशेषण, ठीक आहे, आणि तिसरा आहे क्रियापद आणि चौथे आहे सर्वनाम. अशा प्रकारे पहा विकारी जातीचे 4 प्रकार पडतात आणि अविकारी जातीचे देखील 4 प्रकार पडतात. ते कोणते? तर क्रियाविशेषण अव्यय, दुसरे आहे शब्दयोगी अव्यय, तिसरे आहे उभयान्वयी अव्यय, चौथे आणि शेवटचे आहे केवल प्रयोगी अव्यय. अशा प्रकारे शब्दांची अविकारी जात आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेली आहे, ती कोणती आहे? तर क्रियाविशेषण अव्यय. आणि क्रियापद, नाम, सर्वनाम हे काय आहेत? तर विकारी जातीचे प्रकार आहेत, म्हणजेच विकारी जाती आहेत. कोणकोणते? क्रियापद, नाम, सर्वनाम. आणि क्रियाविशेषण अव्यय हे काय आहे? तर अविकारी जात आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा. अधोमुख या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. अधोमुख या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. ऑप्शन्स आहेत सन्मुख, विन्मुख, उन्मुख की दुर्मुख. तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, उन्मुख. ठीक आहे. अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो उन्मुख. पुढचा प्रश्न पहा. आम्ही या सर्वनामांचा प्रकार सांगा. आम्ही या सर्वनामाचा कोणता प्रकार आहे हा आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहेत दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम की पुरुषवाचक सर्वनाम. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, पुरुषवाचक सर्वनाम. आम्ही हे काय आहे? पुरुषवाचक सर्वनामाचा प्रकार आहे. पुढचा प्रश्न पहा. नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत यासाठी सुयोग्य शब्द ओळखा. ऑप्शन्स आहेत नांदी, गण, स्वगण की गवळण.
तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 नांदी. नाटकाच्या प्रारंभीचे जे स्तवन गीत असते त्याला नांदी असे म्हणतात. मग स्वगत कशाला म्हणतात? तर स्वतःशीच केलेले भाषण, स्वतःशीच केलेले भाषण म्हणजेच काय? स्वगत होय. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी विशेष नाम ओळखा. नवलाई, सरस्वती, चांदी, धैर्य. तर पहा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 सरस्वती. विशेष नाम कशाला म्हणतात? तर नामाविषयी विशेष माहिती देणारा शब्द. सरस्वती हे काय आहे? विशेष नाम आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, ठराविक दिवसांनी प्रसिद्ध होणारे या अर्थाचा खालीलपैकी कोणता शब्द आहे? ऑप्शन्स आहेत मासिक, साप्ताहिक, दैनिक, नियतकालिक. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 नियतकालिक. जे ठराविक दिवसांनी प्रसिद्ध होते त्याला नियतकालिक असे म्हणतात. मग मासिक कशाला म्हणतात? मासिक म्हणजे काय? तर दर महिन्याला प्रसिद्ध होणारे, दर महिन्याला प्रसिद्ध होणारे. ठीक आहे. आणि साप्ताहिक कशाला म्हणतात? साप्ताहिक तर दर आठवड्याला प्रसिद्ध होणारे. जे दर आठवड्याला प्रसिद्ध होते त्याला काय म्हणतात? तर त्याला साप्ताहिक असे म्हणतात. आणि दैनिक कशाला म्हणतात? तर दररोज प्रसिद्ध होणारे. जे दररोज प्रसिद्ध होणारे आहे त्याला काय म्हणतात? तर दैनिक असे म्हणतात. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. गटात न बसणारा शब्द ओळखा. कांता, नंदिनी, भार्या की अर्धांगी. तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 नंदिनी. ठीक आहे, नंदिनी हे गटात न बसणारा शब्द आहे. मग कांता, भार्या आणि अर्धांगी हे काय आहे? तर पत्नी या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. पत्नी शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? कांता, भार्या आणि अर्धांगी. ठीक आहे. नंदिनी याचा अजून एक अर्थ होतो तो म्हणजे काय? तर मुलगी. मुलगी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे नंदिनी. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. तो फार हळू बोलतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणतात? क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणतात? तर जो शब्द क्रियापदाबद्दल विशेष माहिती देतो त्याला क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. तर या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे? बोलतो. बोलतो या क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द कोणता आहे? तर हळू आहे. ठीक आहे. तो बोलतो, कसा बोलतो? तर हळू बोलतो. हळू काय झाले? वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय. ऑप्शन क्रमांक 3 आपले करेक्ट आहे.
पुढचा प्रश्न पहा, तुझे नाव काय या वाक्यापुढे कोणते विरामचिन्ह येईल? पूर्णविराम, अर्धविराम, प्रश्नचिन्ह की अपूर्णविराम? चौथा पर्याय काय आहे? अपूर्णविराम. ठीक आहे, वाक्य वाचूनच आपल्याला कळते की हे प्रश्न विचारलेले आहे, तुझे नाव काय. मग जेव्हा प्रश्न विचारले जाते तेव्हा वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिले जाते. शेवटी काय येणार आहे? वाक्याच्या शेवटी काय येणार आहे? तर प्रश्नचिन्ह येणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, हल्ली या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. क्षणिक, राठ, नंतर, पूर्वी. तर हल्ली या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? तर पूर्वी असा होतो. पर्याय क्रमांक 4 आपले करेक्ट आन्सर आहे. देव या शब्दाचे अनेकवचनी रूप पुढीलपैकी कोणते? तर पहा, देव या शब्दाचे अनेकवचनी आणि एकवचनी दोन्ही रूप एकच असतात, म्हणजेच देव या शब्दाचे अनेकवचनी रूप बदलत नाही, तेच राहते. ऑप्शन क्रमांक 4 आपले करेक्ट आन्सर आहे. देवचे अनेकवचनी रूप देवच आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ लिहा. फारकत होणे. फारकत होणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो तो आपल्याला पर्यायामधून शोधायचा आहे. ऑप्शन्स आहेत वेगळे होणे, सामावून घेणे, हाकलून देणे, बहिष्कृत करणे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, वेगळे होणे. फारकत होणे म्हणजेच काय? तर वेगळे होणे. आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा आणि शेवटचा प्रश्न पाहूया. 25वा प्रश्न चालू आहे आपला. विशेषणाचा प्रकार ओळखा. रांगणारे मूल हे कोणते प्रकारचे विशेषण आहे? विशेषणाचा कोणता प्रकार आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहेत धातुसाधित विशेषण, अव्ययसाधित विशेषण, नामसाधित विशेषण की सार्वनामिक विशेषण. ठीक आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, धातुसाधित विशेषण. रांगणारे मूल हे काय आहे? तर धातुसाधित विशेषणाचा प्रकार आहे. तर पहा, या ठिकाणी मी तुमच्यासोबत आन्सर की देखील शेअर केलेली आहे, ती तुम्ही व्हिडिओच्या एंडला पाहू शकता. तर पहा, आजचे आपले प्रश्न संपलेले आहेत आणि याच्या पुढच्या सेशन्समध्ये देखील 2023चे आपण पोलीस भरतीला आलेले मराठी व्याकरणाचे प्रश्न अशाच प्रकारे कंटिन्यू ठेवणार आहोत, ॲनालिसिस करणार आहोत. जर तुम्हाला आजचे प्रश्न आवडले असतील तर नक्कीच चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.